आकाशवाणी नागपूर हे आपल्याला ठळक बातम्या देत आहे एका आभासी कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राजमाता विजयाराजे सिंधिया यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मरणार्थ शंभर रुपयांच्या नाण्याचं अनावरण करतील भारतीय जनता पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी त्या एक अर्थ मंत्रालयानं त्यांच्या जयंतीनिमित्त हे विशेष नाणं तयार केलं आहे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही त्यांना यथायोग्य नुकसान भरपाई दिली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली आहे त्यांनी काल सामाजिक संपर्क माध्यमांवरून जनतेशी संवाद साधला नुकसान झालेल्या भागात पंचनाम्याचे आदेश दिले असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहा हरियाणा सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातही धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे ते काल नाशिक इथं पत्रकार परिषदेत बोलत होते धनगर समाज मागास असून हो घातलेल्या जनगणनेत समाजाची एकूण लोकसंख्या लक्षात घेऊन आरक्षण द्यावं अशी मागणीही त्यांनी केली राज्यात काल दिवसभरात आणखी दहा हजार सातशे ब्याण्णव कोविड बाधितांची नोंद झाली त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या पंधरा लाख अठ्ठावीस हजार दोनशे सव्वीस इतकी झाली आहे राज्यात आतापर्यंत बारा लाख सहासष्ट हजार दोनशे चाळीस रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या दोन लाख एकवीस हजार एकशे एक चौऱ्याहत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहे नागपुरात काल सातशे ब्याऐंशी रुग्णांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले तर एकूण बाधित तर काल एकूण नऊशे सत्तावीस रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला सध्या आठ हजार एकशे अडतीस ऍक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे राज्यात काल अनेक ठिकाणी मध्यम ते मोठ्या स्वरूपाचा पाऊस झाला या दरम्यान वीज कोसळून राज्यात अकरा जणांचा मृत्यू झाला नागपूर जिल्ह्यात शिवाखेड्यात शेतमजूर तीन महिला पावसापासून बचाव करण्यासाठी झाडाखाली थांबल्या असताना वीज पडून त्यांचा मृत्यू झाला बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढल्यानं राज्यात बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होत आहे येत्या पंधरा ऑक्टोबरपर्यंत मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र विदर्भ आणि कोकणात बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार असल्याचं पुणे वेधशाळेनं सांगितलं आहे सॅनिटाईज करणं मास्क वापरणं आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणं या त्रिसूत्रीचा आपण देखील उपयोग करा आणि सुरक्षित रहा याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार